मुघल वंशज आज कुठे आहेत आणि काय करतात? मुघल साम्राज्याची स्थापना बाबरने पंधराशे सव्वीसमध्ये केली आणि पुढील काही शतकं मुघल घराण्याने भारतावर राज्य केलं. मात्र इंग्रजांच्या राजवटीदरम्यान अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य सं संग्रामानंतर शेवटचा मुघल बादशहा बहादूरशाह जफर याला ब्रिटिशांनी पदच्युत करून रंगून, आताच्या म्यानमार येथे हद्दपार केलं. त्यानंतर मुघल साम्राज्याचा अस्त झाला. पण त्यांच्या वंशजांची काही कहाणी तिथेच संपली नाही. मुघल वंशज कोण आहेत आणि कुठे राहतात? आजही मुघल वंशज वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले गेले आहेत. बहादूरशाह जफरचे काही वंशज म्यानमारमध्ये राहत आहेत. काही वंशज कोलकाता, दिल्ली, हैदराबाद आणि भारताच्या इतर भागात वास्तव्यास आहेत. त्यापैकी बऱ्याच जणांची आर्थिक परिस्थिती सामान्य आहे, तर काहींच्या परिस्थितीत मोठा फरक आहे. दिल्लीतील मुघल वंशज दिल्लीमध्ये राहणारे काही वंशज सामान्य जीवन जगतात. त्यातील काही जण दुकाने चालवतात, लघु व्यवसाय करतात किंवा नोकरदार म्हणून नवीन जीवन जगतात. काही जण ऐतिहासिक वारसा सांगणारे आहेत, परंतु त्यांना कोणतेही विशेष राजकीय किंवा आर्थिक अधिकार नाहीत. हैदराबाद आणि कोलकाता येथेही काही मुघल वंशज राहतात. काही जण शिक्षण, व्यवसायात प्रगती करताना दिसतात, तर काही काहींनी आपला ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. म्यानमार, बर्मा मध्ये मुघल वंशज बहादूरशाह जफरला रंगूनमध्ये निर निर्वासित केले गेले, तेव्हा त्यांचे काही वंशज तिथेच स्थायिक झाले. तेथील काही लोक आजही स्वतःला मुघल वंशज मानतात आणि आपला वारसा जतन करण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांचे जीवन आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून फारसे भक्कम नाही. मुघल वंशजांचे सध्याचे जीवन आजच्या काळात मुघल वंशज कोणत्याही राजकीय किंवा प्रशासकीय अधिकारात नाहीत. इंग्रजांनी मुघल घराण्याला पूर्णतः संपवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे त्यांचे वैभवशाली जीवन संपुष्टात आले. सामान्य जीवन बहुतांश वंशज सामान्य लोकांसारखे जीवन जगतात. ते वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये गुंतलेले आहेत. काही जण शिक्षण, व्यापारी, कलाकार किंवा सरकारी नोकऱ्या करणारे आहेत. संस्कृती आणि परंपरा काही वंशज अजूनही मुघल संस्कृतीचे पालन करतात.
पारंपरिक पोशाख, भाषा आणि खानपान यामध्ये त्यांचा इतिहास आजही जिवंत आहे. काही प्रसिद्ध वंशज. काही मुघल वंशजांनी आपल्या पारंपरिक वारशाचा उपयोग करून व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. मुघल वंशज आणि ऐतिहासिक वारसा. मुघल साम्राज्याच्या वास्तुकला, संस्कृती आणि इतिहासाचा मोठा प्रभाव आजही भारतीय उपखंडात पाहायला मिळतो. जरी त्यांचे वंशज सध्या कुठल्याही सत्ता किंवा संपत्तीशी जोडलेले नाहीत, तरी इतिहासप्रेमी आणि संशोधक यांना त्यांचा वारसा अजूनही आकर्षित करतो. काही वंशज अजूनही आपल्या पूर्वजांचा इतिहास लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. शेवटचे विचार. मुघल वंशाचा प्रभाव भारताच्या इतिहासात अमिट आहे. त्यांच्या वंशजांनी काळानुसार आपली वेग वेगवेगळी ओळख निर्माण केली आहे. काहींनी साधारण जीवन स्वीकारले, काहींनी इतिहासाच्या अभ्यासासाठी आपले योगदान दिले, तर काहींनी आपल्या संस्कृतीचा वारसा जतन करण्याचा प्रयत्न केला. जरी ते मुघलांच्या वैभवशाली साम्राज्याचे वारस असले तरी आज ते सामान्य लोकांसारखेच जीवन जगत आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.